हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तुरटीमध्ये असे गुणधर्म आहेत की ज्यामुळे आपण पैशांना आकर्षित करू शकतो. आपण तुरटीने nigativity दूर करू शकतो. तुरटीचे शास्त्रात अनेक फायदे सांगितले गेले आहेत, तर तेच फायदे मी तुम्हाला आज सांगणार आहे. म्हणजे तुरटी तुम्ही कशा पद्धतीने वापरू शकतात, काय काय म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीने तुरटी वापरू शकतात आणि तुम्हाला कोणता फायदा होणार आहे याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ महिलांसाठी खूप उपयोगाचा आहे, तर महिलांनी नक्की बघा, कारण आपल्याला हे उपाय करायचे आहेत आणि आपल्या घरातली nigativity दूर करायची आहे. पैसा आपल्याला जास्तीत जास्त घरात खेचून आणायचा आहे. आणि आजकाल काय झालेलं आहे, प्रत्येकाच्या घरात nigativity आहे, पैसा कोणाच्या घरी टिकत नाही, त्यामुळे आपल्याला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. तर तेच उपाय मी तुम्हाला अगदी साधे सोपे उपाय मी सांगणार आहे. असे सहा उपाय आज मी तुम्हाला देणार आहे. तर आता आपण पहिला उपाय बघूया. प्रत्येकजण आपल्या घरात एक तिजोरी ठेवतं, म्हणजे एक कपाट असतं, त्याला एक लॉकर असतं आणि त्या लॉकरमध्ये आपण आपली जी जमापुंजी असते ती ठेवत असतो. तर त्या पैशामध्ये वाढ व्हावी, तो पैसा टिकावा, त्यात बरकत व्हावी, तो पैसा कधी खर्च होऊ नये आणि पैशांचे ओघ आपले वाढावे, तर त्यासाठी एक तुरटी त्या तिजोरीमध्ये, त्या लॉकरमध्ये नक्की ठेवा. तुमच्या पैशांचे संरक्षण होणार आहे आणि तुमच्याकडे जास्तीत जास्त पैसा येणार आहे. आता आपला दुसरा उपाय आहे, आंघोळीच्या पाण्यात तुरटी टाकून आंघोळ करा. तुरटीचा एक खडा किंवा तिला काढून घ्या आणि पाण्यात टाका आणि सगळ्यांनी त्याने आंघोळ करायची. रोज शक्य असेल तर रोज करा किंवा आठवड्यातनं एक दिवस केलं तरी देखील चालेल. याने आंघोळ करा, परंतु जास्तीत जास्त प्रयत्न रोज करायचा करा. म्हणजे रोज आंघोळीच्या पाण्यात तुरटी टाका. यामुळे काय होईल की तुमच्यामध्ये जी nigativity आहे ती निघून जाईल आणि पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये येईल. म्हणजे निगेटिव्ह एनर्जी तुमची निघून जाईल आणि पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये येणार आहे. म्हणून हा उपाय प्रत्येकाने नक्की करा. आता आपण आपला तिसरा उपाय बघूया. तर तिसरा उपाय तुम्हाला काय करायचा आहे, तुम्हाला काळ्या रंगाचं एक कापड घ्यायचं आहे. तुम्ही कापड कोणतंही घेऊ शकता, कॉटनचं घ्या किंवा रेशमी घ्या, कसंही घेतलं तरी चालेल. आणि त्या कापडात तुम्हाला एक तुरटी ठेवायची आहे आणि त्याची एक पोटली तयार करायची. पोटली तयार केल्यानंतर जो शॉपचा तुमचा मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावर तुम्हाला ती तुरटीची जी पोटली आहे ती अडकवायची आहे. आणि जर आता महिलांचा घरगुती बिझनेस असेल, बऱ्याच महिला आता घरगुती बिझनेस करतात, तर त्याच्यातसुद्धा तुम्हाला वाटत असेल की वाढ व्हावी तर त्यासाठी पण तुम्ही करू शकता. तुमचं म्हणजे आता तुमचं शॉप तर नाही आहे, घर आहे, तर आपला घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या दरवाजावर तुम्हाला ती तुरटीची जी पोटली आहे ती अडकवायची. ती कशी अडकवायची? आतून अडकवायची, म्हणजे दरवाजाच्या आत उभं राहायचं आणि आतून अडकवायची, बाहेरून अडकवायची नाही. यामुळे काय होईल की तुमच्याकडे जास्तीत जास्त कस्टमर येतील, तुमच्या पैशांमध्ये वाढ होईल, बिझनेस तुमचा चांगला चालेल आणि एक तुमच्या शॉपमध्ये किंवा तुमच्या घरात तुमचा बिझनेस असेल तर तिथे संरक्षण कवच तयार होणार आहे. म्हणजे कोणाची nigativity येणार नाही, कोणाची तुमच्या शॉपला किंवा तुमच्या घरात तुमचा बिझनेस आहे त्याला नजर लागणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्ज. कर्ज घेणं म्हणजे आजकाल असं झालेलं आहे की कर्ज लोक घेतात, परंतु ठीक आहे, आता आपण सर्वसामान्य माणसं आहोत, कर्ज आपल्याला घेणं म्हणजे घेणंच आहे, आपण कर्ज घेतल्याशिवाय कोणती वस्तू घेऊ शकत नाही. परंतु काहींना खूप म्हणजे खूप कर्ज घ्यायची इतकी म्हणजे एक म्हणतात ना लत लागते, जसं दारूची लत लागते बघा, तशीच लत लागते. म्हणजे एकदा माणूस कर्ज घ्यायला सुरुवात करतो तर त्याला सारखं सारखं म्हणजे प्रत्येक गरजांसाठी तो कर्ज घेत सुटतो. मग नंतर असं होतं की तो कर्जाचा बोजा वाढतच जातो आणि ते कर्ज फिटत नाही. तर तुमचं कितीही कर्ज असो तर ते कर्ज तुमचं फिटणार आहे. तर आता हा चौथा उपाय आपला कर्जमुक्तीसाठी आहे. विड्याचं एक पान घ्यायचं, त्यात तुरटी ठेवायची आणि त्याची पुडी तयार करायची आणि पिंपळाच्या झाडाखाली ती पुडी तुम्हाला ठेवायची आहे. बस तिथे ठेवून द्यायची आणि तिथे तुम्हाला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझं कर्ज लवकरात लवकर फिटू द्या, माझं उत्पन्न वाढू द्या. तर यामुळे काय होईल की तुमचे जे म्हणजे पैसे तुमच्याकडे येत नाहीये तर ते पैशांचे मार्ग मोकळे होतील, तुमच्याकडे पैसा येऊ लागेल. तुमचा बिझनेस असेल किंवा तुमचं जॉब असेल तर तुमच्या जॉबमध्ये वाढ होणार आहे आणि तुमच्याकडे पैसा येऊ लागेल. तर त्यामुळे काय होईल की तुमचं कर्ज हळूहळू फिटणार आहे, लवकरात लवकर तुमची कर्जातून मुक्ती होणार आहे. हा उपाय तुम्हाला कमीत कमी अकरा ते एकवीस गुरुवार करायचा आहे. आता घरात कटकटी होणं, वादविवाद होणं, नवरा बायकोची भांडणं, सासू सुनांची भांडणं किंवा भावा बहिणींची भांडणं, म्हणजे भांडणं हे सुरूच आहे, किंवा मुलांचे आणि आई वडिलांचे भांडणं, घरात म्हणजे बिलकुल शांतता राहत नाही, कटकटी या सुरूच आहेत. तर तुम्हाला या कटकटी नको असतील आणि घरात शांतता हवी असेल तर त्यासाठी आपला हा पाचवा उपाय आहे. घरात शांतता राहण्यासाठी अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय. तुम्हाला रात्री झोपण्याआधी एक भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्यात एक तुरटीचा खडा टाकायचा. हा उपाय तुम्हाला रात्री करायचा आहे. रात्री त्यात पाणी घ्या, ते पाणी तुम्हाला तुमच्या बेडच्या खाली ठेवायचं आहे जिथे तुम्ही झोपता. म्हणजे ज्यांच्यामध्ये वाद होत असतील, मुलांमध्ये होतं, तुमच्यामध्ये होतं, तर तुमच्या आणि मुलांच्या बेड खाली ते तुम्हाला ठेवायचं आहे, म्हणजे त्यांचे आणि तुमचे वाद होणार नाही. आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला तुम्हाला ते पाणी सकाळी टाकायचं आहे. यामुळे काय होईल, ते ती तुरटी जी आहे रात्रभरात nigativity खेचून घेणार आहे आणि त्यामुळे तुमच्या घरात वादविवाद होणार नाही, कारण रात्रभर ते पाणी तसंच राहणार आहे आणि त्यामुळे तुरटी त्यातली nigativity खेचून घेणार आहे, म्हणजे तुमच्यामधली nigativity दूर होणार आहे आणि तुमच्या घरात किंवा तुमच्या तुमच्या बेडरूममध्ये झोपतात तिथली सुद्धा nigativity निघून जाणार आहे आणि यामुळे तुमचे नातेसंबंध सुधारणार आहे. हा उपाय तुम्हाला जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की माझे नातेसंबंध चांगले झाले आहेत, आमचे वादविवाद संपले आहेत, तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दररोज करा, नक्की फरक पडेल. घरात कोणतीही चांगली गोष्ट होत नाही. तुम्हाला असं वाटतं की तुमच्या घरात खूप nigativity आली आहे किंवा तुम्हाला सतत कोणाचा ना कोणाचा भास होतो किंवा तुमच्या घरात कुठलंही चांगलं कार्य होत नाही, म्हणजे तुमचं भाड्याचं घर असेल किंवा तुमचं स्वतःचं घर असेल, जेव्हापासून त्या तुम्ही घरात आले तुम्हाला काही ना काही वाटते म्हणजे या घरात माझं काहीही चांगलं होत नाही, तुम्हाला त्या घरात म्हणजे राहायची सुद्धा इच्छा होत नाही, असं असेल तर तुम्ही दररोज बाथरूममध्ये एक तुम्हाला काचेची वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीत तुम्हाला तुरटीचा एक खडा ठेवायचा आहे आणि ती वाटी बाथरूममध्ये ठेवा. ती ठेवल्यानंतर तुम्हाला आठ दिवस तशीच राहू द्यायची आहे. आठ दिवसांनी ती तुरटी चेंज करायची, म्हणजे ती तुरटी काढायची आणि टॉयलेटमध्ये ती फ्लश करून द्यायची आणि परत तुम्हाला ती जी वाटी आहे ती घासून धुवून स्वच्छ करायची आणि त्यानंतर त्यात पुन्हा दुसरी तुरटी घ्यायची, ती ठेवायची. असं दर आठ दिवसांनी करत जा. बघा तुमच्या घरात जी काही nigativity असेल, जे काही तुम्हाला म्हणजे निगेटिव्ह फील होत असेल की तुम्हाला वाटते माझ्या घरात कुठलंही चांगलं कार्य होत नाही, तर तुमच्या घरात नक्की चांगलं कार्य होईल आणि जी काही nigativity आहे ती दूर होईल. तर असे मी तुम्हाला साधे सोपे सहा उपाय सांगितले. तुम्ही जर विश्वास ठेवून हे उपाय केले तर नक्कीच तुम्हाला फरक दिसणार आहे. जर विश्वास असला कुठल्याही गोष्टीत तर त्याचा आपल्याला रिझल्ट मिळतो म्हणजे मिळतोच, फक्त विश्वास असायला हवा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.